कस्टडियन खून आहे, मृत्यू आहे. यावर सरकारने जे काही त्यावेळेस त्यांची भूमिका मांडली आणि उलट सोमनाथ सूर्यवंशीला त्या कस्टडीमध्ये पोलिसांनी मारलंच नाही अशा प्रकारची भूमिका घेतली आणि त्यांना सोमनाथ सूर्यवंशींना म्हणजे त्याचा हार्ट अटॅकनी मृत्यू झाला, पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू झाला नाही अशी भूमिका गृहमंत्री आणि सरकारने मांडली. परंतु आज हा खून पोलिसांच्याच पोलिसांच्या कडून झाला हे आता सिद्ध झालं आहे आणि म्हणून सर्व म्हणूनच माननीय उच्च न्यायालयाने या ठिकाणी एक जोरदार चपराक यांना दिलेली आहे, सरकारला दिली आहे, पोलिसांना दिलेली आहे आणि यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचा आदेश न्यायालयाने दिला, त्याचा आम्ही स्वागत करतो. एक तरुण इंजिनियर सॉरी वकील, एका तरुण वकिलाचा बळी घेण्याचं पाप या राज्यातील राज्यकर्त्यांनी केलं होतं. यांच्याकडून न्यायाची अपेक्षा आम्हाला मुळीच नव्हतीच, पण ती अपेक्षा न्यायालयाने पूर्ण केली आणि यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे, पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेत. हे खऱ्या अर्थानं ही सोमनाथ सूर्यवंशी आणि त्यांच्या कुटुंबाला प्रथमदर्शनी आता न्यायाला न्याय मिळताना आम्हाला दिसतोय, म्हणून सर्व आम्ही म्हणून न्यायालयाचं आम्ही स्वागत करतो, हायकोर्टाच्या आदेशांचं आम्ही स्वागत करतो.